सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 5 ऑगस्ट 2024 पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. 2024मधील श्रावणी सोमवारची सुरुवात बऱ्याच वर्षानंतर म्हणजे जवळजवळ 70 ते 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात ही पहिल्या श्रावणी सोमवारपासूनच होत आहे. आपण शिव उपासना पूजा वर्षभर करतो, पण शिवांना प्रिय असा महिना म्हणजे श्रावण महिना. या महिन्यात केलेली शिवसेवा उपासना जास्त लवकर फळ देऊन जाते आपल्याला. शिवशंकर तसे पण भोलेनाथ आहे, पण श्रावणात ते जास्तच भोले भंडारी असतात. प्रत्येकाची झोळी भरभरून देतात, भरून प्रत्येकाला म्हणजे श्रावणाचे व्रत, उपवास, व्रत वैकल्य, सेवा करणाऱ्याची प्रत्येक इच्छा ते न मागता पूर्ण करतात. पण तसेच श्रावणात काही गोष्टींचे नियमसुद्धा पाळावे लागतात. म्हणजे मांसाहार, मद्यपान चुकून पण करू नका, कुणाला टोचून त्रासदायक बोलू नका. मी म्हणेल श्रावणातच कशाला, कधीच कुणाला टोचून त्रासदायक बोलू नका. कुणाला आपल्यामुळे त्रास होईल असं मनुष्याने कधीच वागू नका. कधी पण कुणाला आनंद देता येईल असंच वागा. त्याचं फळ कुठं ना कुठं आपल्याला मिळूनच जातं. आपल्याला नाही, आपल्या लेकराबाळांना देऊन जातं देव. घरात वादविवाद टाळायचे आहे, कारण शिवशंकरांना शांतता अतिशय प्रिय आहे. म्हणून घरातल्या महिलांनीच नाही तर घरातल्या प्रत्येकाने शांतता कशी ठेवता येईल आपल्या घरात शांततेचं वातावरण असाच प्रयत्न करायचा आहे. बऱ्याच वर्षानंतर असा दुर्मिळ योग आला आहे. म्हणजे श्रावणाची सुरुवात पहिल्या shravan सोमवारी आणि श्रावणाचा शेवट हा शेवटच्या श्रावणी सोमवारी असा योग खूप वर्षानंतर आलेला आहे. असं असूनही यावर्षी 5 श्रावणाचे सोमवार आले आहे. असा योग 1953 साली असा योग आला होता. उद्या म्हणजे 5 ऑगस्टला श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार आला आहे आणि शेवटच्या श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्येला आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवा मूठ आहे, उद्या तांदूळाची शिवा मूठ आहे. तर आपल्याला घरात सुद्धा महादेवांची शिवपिंडी असेल तर पाण्याने, दुधाने, पंचामृताने किंवा मधाने किंवा आपण उसाच्या रसाने, म्हणजे तुम्हाला ज्या पदार्थाने उद्या महादेवांना अभिषेक घालायचा आहे त्या पदार्थाने तुम्ही अभिषेक घालू शकता. दुधाने अभिषेक घातला तर जिथं मूल म्हणजे संतान प्राप्ती होत नाही त्या महिलेने उद्या दुधाने अभिषेक घाला. तुमच्या घरात जर कडवटपणा असेल म्हणजे मतभेद असतील, गोडावा नसेल तर उद्या मधाने अभिषेक घाला.
तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल, लक्ष्मी नसेल तुमच्या घरात, पैसा अजिबात येतो पण राहत नाही, टिकत नाही, स्थिर राहत नाही, लक्ष्मी माता रुसलेली आहे तुमच्यावर, तर उद्या रसाने, उसाच्या रसाने महादेवांना अभिषेक घाला. तुमच्या घरात जर गोड बातमी म्हणजे शुभ कार्य घडत नसेल, मुलगा किंवा मुलगी लग्न कार्यात अडथळे येत असतील, तर तुम्ही उद्या काय करायचे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे महादेवांना. तुमच्या घरात जर कोणी खूप तापट रागीट व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन उद्या तुम्ही दह्याने अभिषेक घाला महादेवांना. त्या व्यक्तीच्या म्हणजे मनात खूप शांतता निर्माण होईल आणि त्या महादेवांना अभिषेक घातलेला उद्या महादेवांच्या मंदिरात जा किंवा घरात तुम्हाला अभिषेक घालता आला तरीही चालेल. अभिषेक घातलेलं चमचा भरका होईना तीर्थ आपल्या मुलांना जरूर द्यायचं आहे. मी म्हणत नाही की महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही भरपूर निर्माल्य घरी घेऊन या, असं नाही. तुम्ही फक्त महादेवांना तीर्थ म्हणजे तुम्ही जो जलाभिषेक घालाल, अभिषेक घालाल महादेवांना, ते पात्र फक्त मी म्हणेल खाली घेऊ नका, आपण तांब्या खाली घेऊन येऊ नका. अगदी चमचा भरका होईना तीर्थ जरूर घरी घेऊन या आणि मुलांना द्या, पतिदेवांना द्या. तुम्ही तीर्थ प्यायला तरीही चालेल. तापट स्वभाव असेल ज्यांचा, मी म्हणेल जरूर त्यांना हे तीर्थ 5 सोमवार श्रावणाचे हे तीर्थ आपल्या मुलांना द्या. तापट हट्टी स्वभाव सुद्धा खूप शांत होऊन जाईल. त्याचबरोबर खूप खूप चिडचिड करत असेल जी व्यक्ती किंवा तुमचा पतिदेव, तर उद्या श्रावणी सोमवार पहिला आहे, पाचही सोमवार श्रावणाच्या तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाल तर महादेवांना वाहिलेलं एक बेलपत्र, कुणी वाहिले काय वाहिले काही विचार करू नका, जे तुमच्या हातात येईल ते एक बेलपत्र घरी घेऊन या आणि आपल्या पतिदेवांना खायला द्या प्रसाद म्हणून. बघा किती स्वभावात फरक पडतो. आता तुम्ही म्हणाल आमचे पतिदेव असं खाणार नाही बेलपत्र वगैरे, तर मग तीर्थ आणून तुम्ही माठात वगैरे, पण माठात टाकताना कोणाला 4 दिवस असतील किंवा कोणी मद्यपान किंवा मांसाहार करणं टाळायचं आहे. मग तुम्ही चमचाभर नुसतं तीर्थ प्यायला दिलं, माठात वगैरे नाही टाकलं तरीही चालेल. महादेवांच्या मंदिरातून आपला तांब्या कधीच खाली आणू नका, चमचाभर का होईना तीर्थ घरी घेऊन या. खूप निर्माल्य नाही आणलं तुम्ही तरीही चालेल. बेलपत्र कुणी खात असेल तुमच्या घरात तरच ते बेलपत्र घरी घेऊन या, नाही तर तुम्ही काही नाही आणलं तरीही चालेल. आता उद्या आपल्या घरातील शिवपिंडीवर आपल्याला दुधाने, पंचामृताने, तुम्हाला मी सांगितलंच कशा कशाने अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला ज्या पदार्थाने महादेवांना उद्या अभिषेक घालायचा आहे नक्की घाला. सकाळी लवकर उठा आणि आपल्या घरात महादेवांच्या शिवपिंडीची छान अशी पूजा करायची आहे. उद्या तांदूळाची शिवमूठ आहे. घरात 5 व्यक्ती असतील, 4 व्यक्ती असतील, प्रत्येकाची शिवामूठ ही वेगळी व्हायची आहे. आता आपल्याला घरात सुद्धा महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा. आता मंदिरात जाऊन सुद्धा शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. बेल, फूल, फळ सगळं अर्पण करायचं आहे. चंदन अर्पण करा, भस्म असेल भस्म अर्पण करा, गंगाजल असेल गंगाजल शिवपिंडीवर अर्पण करा. त्याचबरोबर आपल्याला 21 तांदूळाचा उद्या एक छान असा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय खूप खूप चांगला आहे. तर उद्या काय करायचं, शिवामूठ ही वेगळी व्हायची आहे आणि हा 21 तांदळाचा उपाय तुम्हाला वेगळा करायचा आहे. शिवामुठीचे तांदूळ वेगळे घेऊन जायचे आहे आणि हे 21 तांदूळ नीट मोजून घेऊन जायचे आहे. अख्खेच तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना काळजी घ्या, 4 दिवस वगैरे असतील, तुमचा हात लागलेला असेल ते तांदूळ घेऊ नका, नाहीतर त्या डब्यावर वगैरे गोमूत्र शिंपडला तरी चालेल, नाहीतर तुम्ही एखादा किलो तांदूळ विकत आणा पूजेसाठी आणि ते जरा कोपऱ्यात ठेवून द्या, म्हणजे ते तांदूळ तुम्ही फक्त पूजेसाठी वापरू शकता. तर 21 तांदूळ घ्यायचे आहे, मुठीत घ्या हातात, उजव्या हातात ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे, 21 वेळा मंत्र जपायचा आहे आणि ते तांदूळ तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर ते तांदूळ तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय उद्या दिवसभर मंत्र जपत राहायचा आहे आणि हे 21 तांदूळ अर्पण करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही घरी पूजा केली आणि शिवपिंडीला उद्या मूठ व्हायली, शिवा मूठ व्हायली, तर मग ते तांदूळ काय करायचे? तर काय करायचं, एखादं तुमच्या घरात जवळ शिवांचं किंवा स्वामींचं मंदिर असेल, त्या मंदिराबाहेर एखादा गरीब, अत्यंत गरीब, ज्या व्यक्तीला अन्नाची खरंच गरज आहे त्या व्यक्तीला ते तांदूळ, त्यात आणखीन थोड्या तांदळाची भर टाका, थोडंसं धान्य वाढवून आणि ती तांदळाची मूठ आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तीला अर्पण करायची आहे, द्यायची आहे. तुमच्या घरात धनधान्याचे भांडार लागतील असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर वाटत असेल तो गरीब व्यक्ती तो तांदूळ नीट वापरेल का नाही, मग तुम्ही पक्ष्यांना टाकले तरीही चालेल. पण मी म्हणेल शिवामूठ वाहताना तुम्ही मंदिरात जाऊनच शिवामूठ व्हायची आहे. कधी पण शिवपूजेत कधीही तुळस शिवपिंडीवर, आता हे नियमसुद्धा लागू पडतात. आपल्याला श्रावणी सोमवार करायचे तर काही गोष्टींचे नियमसुद्धा असतात. शिवपूजेत कधीही तुळस शिवपिंडीवर वाहू नये. शिवपिंडीवर हळद कुंकू कधी पण वाहू नये. हळद हे स्त्री तत्व आहे आणि शिव हे पुरुष तत्व आहे. तसेच शिवपिंडीवर खराब तुटलेले बेलपत्र कधी वाहू नये. बेलपत्राच्या दांडीवर शेवटी एक गाठ असते. हो, बेलपत्र वाहताना काळजी घ्या सर्वांनी.
बेलपत्राच्या दांडीला शेवटी एक गाठ असते, ती गाठ तोडून काढून घेतल्यावर बेलपत्र शिवपिंडीवर व्हायचं आहे. बेलपत्र शिवपिंडीवरून उचलून पुन्हा धुवून तेच बेलपत्र आपण वाहू शकतो. म्हणजे तुम्ही मंदिरात गेला, तुमच्याकडं बेलपत्र नसलं, तुम्ही महादेवांना वाहिलेलं, कुणीही वाहिलेलं बेलपत्र उचलून पुन्हा धुवून ते बेलपत्र तुम्ही वाहू शकता, असं शास्त्रात म्हटलेलं आहे. बेलपत्र कधीच शिळं होत नाही. शिवांना बेलपत्र, धोत्र्याचं काटेरी फळ, फूल खूप प्रिय आहे. म्हणून प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवांना बेलपत्र, धोत्र्याचं फूल, फळ अवश्य व्हा. चंदन शिवशंकरांना खूप प्रिय आहे. पाणी खूप प्रिय आहे. पांढरे तांदूळ शिवपिंडीवर पहिल्या श्रावणी सोमवारी वाहिले जातात. तांदूळ वाहताना, मूठ वाहताना पांढरेच व्हायचे आहे. त्याला तांदूळाला हळदी कुंकू कधीच लावू नये. तसेच व्हावे. शिवांना भस्म खूप प्रिय आहे. आता भस्म वाहताना तुम्ही घरात असलेला भस्म नेत असाल तर काळजी घ्या की 4 दिवसात एखादी घरातील कुठल्या महिलेचा त्या भस्माला हात लागलेला नसावा, असाच भस्म आपल्याला उद्या शिवांना व्हायचा आहे. नाहीतर तुम्ही पूजेच्या साहित्याच्या दुकानातून विकत घ्या आणि मग तुम्ही मंदिरात न्यायचा आहे आणि व्हायचा आहे. श्रावण महिन्यातच माता पार्वतीने साधना करून शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं, म्हणून हा महिना शिवशंकरांना जास्त प्रिय आहे. म्हणून या महिन्यात व्रत, उपवास, सेवा केल्या जातात. शिवजी लवकर प्रसन्न होतात या महिन्यात. श्रावणी सोमवारी किंवा श्रावणात अशा काही ज्या आपण आपल्या घरात वास्तूत ज्या वस्तू आणल्या तर खूप भाग्यकारक ठरतात. ज्या त्या वस्तूंची तुम्हाला खूप आवश्यकता असेल तरच तुम्ही घरी आणा, नाही तर त्यातली एखादी वस्तू आणली तरीही चालेल. महादेवांना चांदीच्या किंवा तांब्याच्या कलशातून पाणी अभिषेक केलेलं खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही असा एखादा लहानसा कलश उद्या श्रावणी सोमवारी किंवा पाची श्रावणी सोमवारमधून एखादा श्रावणी सोमवारी असा एखादा कलश घेऊन या. श्रावणात चांदीचे कडे किंवा मोती आपल्या अंगावर धारण करणे खूप अत्यंत भाग्यकारक मानले जाते. रुद्राक्ष शिवप्रिय आहे. रुद्राक्षाची माळ आपल्या वास्तूत पूजेत आणून ठेवा, अत्यंत शुभ मानले जाते किंवा रुद्राक्ष तुम्ही अंगावर धारण करू शकता. श्रावणात जर तुम्हाला गंगाजल कुठून आणता आलं, मिळालं, आपल्या वास्तूत नक्की आणा. साक्षात शिवजी वास्तूत वास करतील. तर या गोष्टींची उद्या काळजी घ्यायची आहे. पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे, शिवामूठ आहे, तांदूळ घरी अर्पण करा किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करा. महादेवांच्या मंदिरात जाल तर जरा शांतता ठेवा. कुणी कुणी गेल्या गेल्या टाळ्या वाजवतात, घंटानाद करतात, तसं करू नका. घंटानाद किंवा टाळ्या वाजवायच्या असेल तर आपण जेव्हा शिवांची आरती करतो सकाळी आणि संध्याकाळी प्रदोषकाळी, तेव्हाच टाळ्या वाजवा आणि तेव्हाच आपल्याला.